हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि चला, सगळ्यांची क्लिनिंग ऑलमोस्ट झालेली असेल आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन चेकआउट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देणारच आहे, कारण की काल दिवाळीचं फराळ बनवण्याच्या आधीची पूर्वतयारी जी की तुमच्या खूप उपयोगात पडू शकते. सो तो कालचा व्हिडिओ होता आणि आज मला बनवायचे आहे शंकरपाळ्या. पण त्याआधी ना घराचा अवतार बदलला आहे आणि त्यानंतर हा आपला पण अवतार असा झाला आहे. थोडासा आपला अवतार बघू शकतात, माझे बरेच केस व्हाईट आहे जे तुम्हाला दिसत आहे. सो मेहंदी लावायची आहे, आज मेहंदी भिजवणार आहे, कशी भिजवते काय तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर शंकरपाळ्या पण बनवायच्या आहे आणि आजच्या दिवसात काय काय होणार आहे या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेल. सो व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि हो, मधुराणीज ब्लॉगचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.
सगळ्यात पहिले तर दिवसाची सुरुवात माझी माझ्या आवडत्या कामांनी झाली आणि बऱ्याच दिवसापासून ना जे काही माझे प्लांट्स होते, झाडं होती, त्यांना मी फर्टिलायझर दिलं नव्हतं. माझ्याकडे हा फर्टिलायझरचा ड्रॉप आहे जो पाण्यामध्ये टाकून सगळ्या झाडांना द्यायचा होता. मागच्याच व्हिडिओमध्ये ज्यावेळेस मी क्लीन केलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की मी या सगळ्या गोष्टी ज्या आहे, NPK आहे, फर्टिलायझर आहे किंवा आपण जे पण काही त्यांना देतो ते बऱ्याच दिवसापासून दिलं गेलेलं नव्हतं आणि पाणीही घालायचं होतं. मग त्याबरोबर फर्टिलायझर तर दिलं, 15 दिवसानंतर मला NPK द्यावं लागणार आहे. आणि आपण झाडांना जे काही देतो ना त्यानंतरच ती इतकी सुंदर झालेली असतात. सदाफुलीलाही छान फुलं आली आणि याचं रोज चेरी I think काहीतरी नाव आहे, त्यालाही खूप मस्त फुलं आली. आणि शेवंतीला तर इतक्या कळ्या लागल्या बापरे की खूप मस्त येणार आहे बाप. आणि त्यानंतर हे आहे नागलीचा वेल जो तुमच्यासोबत मी शेअर केला होता. त्याला अजिबात ऊन चालत नाही, त्यामुळे तो सावलीत ठेवावा लागतो. आता बघूया, पण 3 पानं मस्त आलेली आहेत आणि अशी सुंदर अशी माझी जी काही गॅलरी आहे ना ती दिसते.
चला आता मी बनवणार आहे शंकरपाळ्या. आणि कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल की मी सगळी तयारी करून ठेवली होती, जसं की मैदा वगैरे सगळं चाळून ठेवले. आणि ना प्रत्येकाच्या घरामध्ये हा वजन काटा असलाच पाहिजे, कारण की तर वजन काटा आहे. ही वाटीमध्ये मी अर्धा किलोच्या शंकरपाळ्या बनवणार आहे, तर त्याचं प्रमाण तुम्हाला सांगते. वाटी ठेवल्यानंतर आहे ना आपण हे मायनसमध्ये करायचं, म्हणजे वाटीचं माप येत नाही. दाखव जरा इकडे, इथे 0 आलं पाहिजे. ते किती आहे? 0. 125 ग्राम, म्हणजे अर्धा किलोसाठी आपल्याला इथे 125 ग्राम. खूप जास्त गोड पण नाही. 120, थोडंसं 2-3 ग्राम पुढे मागे चालतं.
तर अर्धा किलोचं प्रमाण इथे सांगितलेलं आहे. अर्धा किलो मैद्यासाठी इथे 125 ग्रॅम मी पिठी साखर घेतली आणि 110 ग्रॅम तूप घेतलं आहे, जे की या वजन काट्यामुळे मला खूप सोपं झालं. अजिबात कुठेही काहीही चुकत नाही आहे.
आता बरेच जण ना दुधामध्ये मळतात, पण मी इथे मळणार आहे पाण्यामध्ये, कारण की दुधाची शंकरपाळी खराब होऊ शकते, तसं याचं होत नाही. सो दुधाचं जे पीठ आहे ना असं झालं पाहिजे, सगळं एकजीव पिठाला करून घ्या. आपलं इथे छान असा गोळा होतोय. पाण्याचा वापर करूनच मी इथे पीठ मळते आणि थोडं थोडंच पाणी घ्यायचं, कारण की घट्ट असं हे आपल्याला पीठ मळायचं आहे. बघू शकतात पाणी लागता लागता पीठ असं घट्टसर मळायचं आहे.
बोल ना काहीतरी.
दाखव. हे बघ, असं पीठ रेडी झालं पाहिजे आपलं घट्ट असं. आणि अर्धा तासासाठी ठेवूया आणि अर्धा तासानंतर तोपर्यंत मी शिवांशला घेऊन येते, जेवण करते, चपात्या बनवायच्या आहे आणि त्याच्यानंतर दुपारच्या वेळेस शंकरपाळ्या करणार आहे. तास झालाय, पीठ छान मुरलंय, आमची जेवणं झाली, सगळं आवरलं आणि आता घेते मी शंकरपाळ्या करायला. इकडे तेल.
तर आहे ना शंकरपाळ्या मी तेलामध्येच तळणार होते आणि पीठ पुन्हा एकदा छान मळून घेतलं. तुम्ही बघू शकतात खूप जास्त घट्टही नाही आहे आणि खूप लूजही नाही आहे. आणि अशा पद्धतीने पीठ असेल ना तर त्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या खुसखुशीत येतात, अजिबात तेलात विरघळत नाही आहे. जर तुपाचं प्रमाण जास्त झालं ना, थोडंसं जरी प्रमाण बिघडलं की शंकरपाळ्यांचं सगळी गडबड होते. त्यामुळे प्रमाणातच या गोष्टी सगळ्या झाल्या पाहिजे. बऱ्याच जणांची वेगवेगळी पद्धत आहे. आपण कितीही वेगवेगळ्या पद्धती बघितल्या ना तरी आपल्याला जी येते तीच आपण करायला घेतो, कारण की असं वाटतं की दुसरी पद्धत करायला गेली तर आपल्या बिघडू शकतात. सो असं प्रत्येकाचं असतं. सो चला, यावेळेस पण माझी वेगळी पद्धत आहे. मागच्या वर्षी मी वेगळ्या पद्धतीने केल्या होत्या आणि छान पूड पडण्यासाठी ही अशी मस्त टेक्निक आहे, ही नक्की ट्राय करा आणि छान पुडही पडते आणि मुळात म्हणजे ना खूप जास्त खुसखुशीत ह्या होत्या, अजिबात चावायची गरज नाही आहे, मस्त अशा झालेल्या होत्या.
आणि आजच्या दिवशीच म्हणजे गोडाचाच पदार्थ केला. काल मी अनारसे केले जे तुमच्यासोबत मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे आणि आजच्या दिवशी शंकरपाळ्या. सो तुम्ही बघू शकतात मी जाडी किती घेतलेली आहे, जेणेकरून ती फुलणार पण तितक्याच डबल साईजने आहे. यामध्ये बेकिंग सोडा, बेकिंग पावडर अशा काहीही गोष्टी वापरलेल्या नाही आहे. फक्त जे काही प्रमाण आहे ते व्यवस्थित घेतलं आहे. तेलावरती व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे, कारण की एकदम म्हणजे थोडंसं तेल तापलेलं असेल ना तर ती छान अशी फुलते. कडक तेल तापलेलं जर असेल तर जळतेच ती वरतून आणि आतून तशीच कच्ची राहते. एकसारख्या अशा मी शंकरपाळ्या इथे सुरीनेच कट करून घेतल्या आणि बघू शकता तितक्या मस्त दिसत आहेत ना. तेल तापलं आहे की नाही सगळ्यात पहिले एक घालून बघायची आणि बबल्स आले तर समजायचं तेल तापलेलं आहे. आता शंकरपाळ्या टाकताना ना बऱ्याचदा त्या अंगावर उडतात आणि तेल गरम असतं. अशा वेळेस अशा छोट्याशा झाऱ्या म्हणतो आम्ही याला, तर यामध्येच टाकायच्या आणि हळूच चमचानं त्यामध्ये सोडायच्या आहे. 2 ते 3 मिनटं अजिबात त्याला हात लावायचा नाही, आपोआप त्या मोकळ्या होतात आणि आपल्याला तळायलाही सोप्या जातात. सो गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची, कारण की त्या मस्त अशा आतून खुसखुशीत झाल्या पाहिजे आणि सगळ्यात जास्त वेळ हा तळण्यासाठी जातो. त्यामुळे जोपर्यंत एक बाजू तळते तोपर्यंत दुसरी लाटून घ्यायला काहीही हरकत नाही आहे. आणि बघू शकता साईज त्याची भरपूर अशी फुगलेली आहे. सो 10 मिनटं तरी ऑलमोस्ट एका बाजूला एक जे काही आपण लाटलेलं आहे ते तळण्यासाठी जातात. सो हळूहळू त्याचा रंग बदलतो आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती करून घ्यायचं आहे. आणि आता आणखीन कलर बदललेला आहे, अजून थोडासा कलर बदलेपर्यंत छान आणि म्हणजे तोपर्यंत हे सगळे काही बबल्स आहे ना तेही कमी होतात आणि आपल्या मस्त अशा खुसखुशीत अशा या शंकरपाळ्या रेडी होतात. तर याचं सगळं डिटेल रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली, ती जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंट करायला देखील विसरू नका. सो चला अशाच झाऱ्याने सगळं काढून घेते, म्हणजे तेल एक्स्ट्राचं जास्त येणार नाही. आणि आजच्या दिवशी एकच रेसिपी असणार आहे आणि त्याचबरोबर पुढे आणखी काही गोष्टी आहे ज्या तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि इतक्या लवकर करण्याचं कारण काय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक एक पदार्थ मी एका दिवशी करणार आहे. त्याचबरोबर आता 2-4 दिवसात दिवाळी आहे, त्यामुळे बरीचशी खरेदारी तर आपली असते, पूजेचं सामान आहे दिवाळीचं वगैरे, त्यामुळे गावात जाणं येणं होतं, घरातली कामं असतात आणि या सगळ्यांमुळे या गोष्टीसाठी जास्त वेळ लागतो. सो कधी कधी एखाद्या दिवशी दोनही पदार्थ बनतील आणि कधी कधी काहीच बनणार नाही, त्यामुळे मी लवकर सुरुवात केली. आणि हा सगळा अट्टहास फक्त या दोघांसाठी होता, कारण की यांना प्रचंड आवडतात. तुम्ही साईज बघू शकतात आणि एकदम मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. सो अशा पद्धतीने छान अशी झाली, घरातल्या सगळ्यांना आवडली आणि मुलांचं तर मस्त त्यांनी तावच मारलेला होता. त्यानंतर मी घेतलं इथे जे काही चहा पावडरचं पाणी आहे ते, कलोंजी, त्यानंतर हे काही जे तुम्ही बघताय त्याला नाव मला आठवत नाही आहे, रोजमेरी लिव्ज आहे जे ड्राय असतात. त्याचा मी हेअरफॉलसाठी पण त्याचा वॉटर स्प्रे बनवलेला होता, तो तुम्हाला दाखवला. कढीपत्ता घातला आहे आणि हे सगळं मी पाण्यात उकळवून घेते, कारण की मला मेहंदी बनवायची आहे.
तर शंकरपाळ्या मस्त अशा झालेल्या आहेत आणि तुम्ही बघितलं असेल मुलांनी खायला पण सुरुवात केली. आणि शंकरपाळ्या करत असतानाच ना एका बाजूला जे काही मला मेहंदी भिजवायची होती त्याच्यासाठी काय तुम्हाला दाखवलं मी, चहा पावडर, त्याचबरोबर कढीपत्ता आणि त्या काही गोष्टी आहेत त्या उकळवून ते पाणी थंड झालेलं होतं. सो आता मी ते खलबत्त्यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे, कारण की ना माझ्याकडे कढई नाही आहे, म्हणजे आहे ती खूप जास्त मोठी आहे आणि आई पण याच्यातच भिजवायच्या. सो याच्यात मी मेहंदी भिजवते, कधीतरी लावते. सो ही आहे नूपूरची मेहंदी आणि अजून काय काय गोष्टी त्याच्यामध्ये टाकते तेही तुम्हाला दाखवते. पाणी थंड झालेलं आणि आता माझ्याकडे कोरफड आणि हे जास्वंदीची फुलं याची पेस्ट करून घेते आणि ते गाळून घ्यायचं आहे.
पाणी छान थंड झालेलं आहे. आता जास्वंदीची फुलं मला दोनच मिळाली. कोरफडचा गर काढते. आवळा असेल तर आवळा यामध्ये घाला. अशा काही ज्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर मेथी दाणे होते आणि जवस होतं, ते माझ्याकडे नव्हतं, नाहीतर ते पण आपण त्या पाण्यामध्ये घालून छान उकळवून घेतो, कारण की हेअर ग्रोथ आणि हेअरफॉलसाठी त्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या की माझ्याकडे नव्हत्या. आता कोरफड वगैरे हे सगळं घातल्यामुळे अंड घालायची यामध्ये गरज नाही आहे. आता जे काही मी मिक्सरला बारीक केलं ते छान चाळणीने गाळून घेते. यामध्येच मी चहा पावडरचं पाणी घातलं आहे आणि खलबत्त्यामध्ये घेण्याचं कारण असं की माझ्याकडे कढई नाही आहे आणि खलबत्त्यामध्ये खूप जास्त ती काळी होते आणि आपल्याला ही मेहंदी काळीच करायची आहे. रात्रभर भिजवणार आणि दुसऱ्या दिवशी लावणार आहे. नूपूरची मेहंदी आहे, जास्त कधी लावलेले नाही, पण ज्यावेळेस केस ड्राय वगैरे होतात ना त्यावेळेस मी लावते. सो ही नूपूरची मेहंदी इथे लावायची आहे. रात्रभर भिजवते आणि दुसऱ्या दिवशी लावणार आहे. अशा पद्धतीने मेहंदी तरी मी भिजवते. सो तुम्हाला कशी वाटली तेही नक्की कमेंट करून सांगा, कारण की ना आता दिवाळीचं सगळं घर आवरलेलं आहे आणि फराळही चालू आहे. त्याचबरोबर आपली स्वतःचीही काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे, कारण की आपल्याला इतक्या मोठ्या सणाची आपण जी तयारी करतो ना की सगळं छान दिसलं पाहिजे आणि त्याचबरोबर आपण स्वतःही छानच दिसलं पाहिजे. त्यामुळे स्वतःची काळजी घेणं अजिबात सोडायचं नाही. सो घरातल्या कामांबरोबर आता मी माझ्या ज्या काही सेल्फ केअरच्या गोष्टी आहेत त्याही मी आता सुरू केल्या आहेत हळूहळू. सो चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.